नमस्कार, K B news मध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण आलेलो आहे वैजापूर तालुक्यातील पंचायत समिती इथे. तर आपण जाणून घेणार आहोत आपल्यासोबत काही नागरिक आहे. तर मग हे हे आज इथं त्यांनी जे पंचायत समितीचे कांबळे साहेब जलसिंचन, तर या संदर्भात काय मागणी आहे आपण जाणून घेणार आहोत. पहिला आपला परिचय.
मी निवृत्ती रंगनाथ सोनवणे, मुक्काम पोस्ट सवंदगाव, तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर येथील एक अ, साधारण शेतकरी आहेत आणि भ्रष्टाचार जनशक्तीचा एक प्रतिनिधी आहे. माझं सवंदगाव नजीकच गट नंबर नऊ इकडं सिमेंट नाला बांध ज्यावेळेस झाला त्यावेळेस मी बंद केला, पर परंतु काही गावगुंडांनी हो बंद नाही केला. तो झाल्यानंतर मी तक्रार दिली एकतीस एक दोन हजार बावीसला, पण तरी अधिकारीने काही मनावर घेतलं नाही. परत मी दिलं अठ्ठावीस दोन दोनला परत तक्रार अर्ज केला, परंतु त्यांनी काम चालू ठेवलं व काम झाल्याच्या नंतर सुद्धा मी माहितीचा अधिकार दिला, माहिती दिली नाही, सुनावणीला आले नाही आणि माहिती न दिल्याबद्दल कांबळ्यावर त्याच्यावर भ्रष्टाचार आणि अ, त्यांनी दोन हजार पाच कायद्याचा भंग केला, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि त्यांनी आम्हाला आता चोवीस तारखेला आम्ही उपोषणाला बसलो होतो, त्यावेळेस त्यांनी आम्हाला लिहून दिलं का पंचायतचा जर ठराव दिला तर आम्ही तात्काळ बुजून टाकू. पण मी एक काल त्यांना पंचायतचा ठराव सुद्धा दिला, तरी आता त्यांनी ताबडतोब ते काम अ, अ, सिमेंट नाला बांध हे तात्काळ बुज बुजवला पाहिजे, नसता मी परत सतरा तारखेला उपोषणचं निवेदन मी अ, देणार आहेत.
जलसिंचनचे कांबळे साहेब जर बा यस यांच्या जर अ, जर नाही गुन्हा दाखल झाला तर तुमची तुम्ही काय करणार पुढली भूमिका?
माझं उपोषण सतरा तारखेपासून ज्या जवळ जोपर्यंत त्याच्यावर गुन्हा दाखल होत नाही आणि सिमेंट नाला बांध हवार केल्या जात नाही तोपर्यंत माझं उपोषण मी अ, चालू ठेवणार आहे आणि अन्नत्याग सुद्धा उपोषण करणार आहे यावेळेस.
खरोखरच आपण जाणून घेतलं आहे बघा, जवळ अधिकाऱ्यांची का बा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण चालूच ठेवणार. K B न्यूज साठी मुख्य संपादक संदीप गायके, वैजापूर.